Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी. शहरातील समाजसेवक कल्याणदादा जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा, कैलासवासीय रावसाहेब पाटील विद्यालय आणि जिल्हा परिषद कन्या प्राथमिक शाळा येथील सहाशे अठ्ठ्याहत्तर विद्यार्थ्यांना दोनशे पानी सुंदर हस्ताक्षर अधिक सुरेख होण्यासाठी वह्या पेनचे वाटप करण्यात आले. वाढदिवसाचा होणारा अनावश्यक खर्च टाळून कल्याण जाधव यांनी शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय शैक्षणिक साहित्य वाटप करून समाजासमोर आदर्श ठेवला आहे. कल्याण जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त जिल्हा परिषद कन्या शाळेचे मुख्याध्यापक अंकुशराव जाधव आणि कैलासवासीय रावसाहेब पाटील विद्यालयाचे मुख्याध्यापक सुभाष जगताप यांच्या वतीने कल्याण जाधव यांचा हार, फेटा, शाल घालून जंगी सत्कार करण्यात आला. शहरातील जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा, कैलासवासीय रावसाहेब पाटील विद्यालय आणि जिल्हा परिषद कन्या प्राथमिक शाळेमध्ये झालेल्या शालेय साहित्य वाटप कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून विलास गायकवाड, सोमनाथ कसबे, आसिफ शेख, बबलू तुटके, गफार मुजावर, अमर गाडे, सुरेश काशी, धनंजय गायकवाड, सकलीन मशायक, जीवन खंडागळे, प्रतोष जाधव, अंकुश माने, समाधान पिंगळे, दिलीप शहापुरे यांची उपस्थिती होती. जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेतील ब्याऐंशी विद्यार्थी, कैलासवासी रावसाहेब पाटील विद्यालय चारशे विद्यार्थ्यांना आणि जिल्हा परिषद कन्या प्राथमिक शाळेतील एकशे शहाण्णव विद्यार्थी असे एकूण सहाशे अठ्ठ्याहत्तर विद्यार्थ्यांना दोनशे पाने सुंदर हस्ताक्षर अधिक सुरेख होण्यासाठी वह्या पेनचे वाटप करण्यात आले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जिल्हा परिषद कन्या प्राथमिक शाळेत मुख्याध्यापक Ankushrao Jadhav, Landge D U, Santosh Ohal, Shrimati S Y Thakur, Shrimati Vidhate U V, Shrimati Chavan P G, Shrimati Munde D N, Shrimati Shinde G S, जिल्हा परिषद केंद्रीय शाळेत मुख्याध्यापक रवींद्र थोरात, महादेव विटकर, फयाज इनामदार, कैलासवासी रावसाहेब पाटील विद्यालय मुख्याध्यापक सुभाष जगताप, विजयकुमार पाटील, बबन जाधव, दत्तात्रय एमले, अशोक वडतिले, संभाजी पौळ, संगीता पाटील, प्रार्थना पाटील यांनी पुढाकार घेतला.
एक जुलै दोन हजार चोवीस या दिवशी या परंडा शहरातील कल्याणराव जाधव यांचा वाढदिवस आहे. या वाढदिवसानिमित्त त्यांनी आमच्या शाळेतील एकशे नव्वद विद्यार्थ्यांना शालेय उपयोगी साहित्य वाटप केलं. तर दरवर्षी त्यांचा हा उपक्रम असा साजरा केला जातो. यापुढेही त्यांनी असाच हा उपक्रम साजरा करून विद्यार्थ्याच्या ज्ञानदानात वाढ करावी असं मी त्यांना या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी त्यांच्या वाढदिवसानिमित्त माझे दोन शब्द संपवतो.
माननीय श्री कल्याण जाधव साहेबांच्या वाढदिवसानिमित्त जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा परंडा येथे ब्याऐंशी विद्यार्थ्यांना वह्यांचं वाटप करण्यात आलं. हे त्यांचं कार्य अगदी चांगल्या प्रकारचं आहे. शैक्षणिक कामामध्ये दरवर्षी ते याच पद्धतीनं वह्यांचं वाटप करतात आणि सर्वसामान्यांच्या मुलांचं कौतुक.
माननीय कल्याणदादा जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त प्रथम मी त्यांना माझ्यातर्फे या शाळेच्या वतीने शुभेच्छा देतो आणि त्यांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त बाकी कुठे कुठलाही खर्च न करता एक शिक्षण आणि समाज, कारण शिक्षणाशिवाय पर्याय नाही आणि कुठंतरी त्यांना मुलांना उत्साह, शिकण्याची जिद्द, चिकाटी ह्याला एक माध्यम लागतंय. कारण जर अशा अशा वाढदिवसानिमित्त एखादा कुठला कार्यक्रम शाळेमध्ये होत असेल तर तिथं ती प्रोत्साहन मुलांना मिळाल्याशिवाय राहत नाही. आणि ही ध्येय ठेवून या ठिकाणी त्यांच्या वाढदिवसानिमित्त जे त्यांनी या ठिकाणी शैक्षणिक साहित्य वाटप करायला ठरवलं त्याबद्दल मी त्यांचा आधी धन्यवाद त्यांना देतो, त्यांचा आभार व्यक्त करतो. कारण असा कार्यक्रम किंवा असा उपक्रम कुठंतरी केव्हा तरी होतो. कारण आज शिक्षण आणि समाज हा जर दुरावा निर्माण झाला तर समाजाला कळणार नाही किंवा शिक्षण म्हणजे काय असते, पालकांना कळणार नाही शिक्षण म्हणजे काय असते. परंतु ज्यावेळेस हा कार्यक्रम कुठेतरी होतो त्यावेळेस या माध्यमातून विद्यार्थी आणि पालक, विद्यार्थी आणि समाज, शिक्षक आणि समाज ही एक कुठेतरी नाळ जोडते. म्हणून आज या ठिकाणी त्यांनी हा जो हा कार्यक्रम घेतला हा अतिशय महत्वाचा आहे. आणि इथं आम्हाला या शाळेचे संस्था
संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.